महापौर हा शिवसेनेचा होईल. खोतकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महापौर हा शिवसेनेचाच होईल.
आमचा भाजपचाच फडकणार, कारण की भाजपचं
महापालिकेत महापौर शिवसेनेचाच होईल.
पदाधिकारी आहे आणि भाजपचाच इथे महापौर व्हावा अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा.
महापालिकेवर तो भगवा फडकणारच आहे.
पहिला महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असेल.
महापौर जो है हमारा भाजपा के ही सत्ते में आने वाले.
Jalna महानगरपालिकेवर महापौर कोणाचा होणार? आमदार अर्जुन खोतकर यांनी Jalna महानगरपालिकेचे पहिले महापौर पदाचे उमेदवार विष्णू पाचफुले यांच्या नावाची केली घोषणा. भाजपचाच महापौर होईल, रावसाहेब दानवे पाटील. शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये महापौर पदावरून रंगला सामना. Jalna महानगरपालिका निवडणूक एप्रिल महिन्यात होणार असून शिवसेना आणि भाजप महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला लागले असून शिवसेनेकडून आमदार अर्जुन खोतकर यांनी विकास कामं आणि जनतेच्या संपर्कात जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मैदानात उतरले, तर भाजपकडून भाजप मोहीम विविध ठिकाणी कार्यक्रम सुरू केले. मात्र महापौर कोणता होईल यावर आता चर्चा रंगली आहे. शिवसेनेकडून आमदार अर्जुन खोतकर यांनी महानगरपालिकेचे पहिले महापौर म्हणून विष्णू पाचफुले यांच्या नावाची घोषणा केली आहे. तर सर्वसामान्य नागरिकांमधून विष्णू पाचफुले हेच महापौर पाहिजे अशी चर्चा नागरिकांमधून होतीये. भाजपचा महापौर होईल, रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. मात्र भाजपाकडून घराणेशाहीकडून भास्कर दानवे यांचं नाव पुढे येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दिव्यांग वार्ता न्यूजनं भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. काय म्हणाले भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते?
Jalna महानगरपालिका आणि सर्वच राज्यातल्या महानगरपालिकेचं इलेक्शन अवघ्या काही महिन्यामध्ये लागण्याची शक्यता अं, बातम्या आणि एकंदरीत सर्व परिस्थितीच्या माध्यमातून लक्षात येत आहे. त्या अनुषंगानं आमचे नेते आदरणीय खोतकर साहेब यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, सर्वच निवडणुकांमध्ये शिवसेनेचाच भगवा झेंडा त्या ठिकाणी फडकणार आहेत आणि शिवसेनेचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून जाण्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि खोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली कामाला लागलेले आहेत. आणि राहिला प्रश्न युतीचा आणि महायुतीचा, हे पक्षश्रेष्ठी माननीय खोतकर साहेब या या संदर्भात निर्णय घेतील आणि खोतकर साहेब जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
कोण महापौर होईल पहिला महापौर?
महापौर हा शिवसेनेचा होईल. खोतकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महापौर हा शिवसेनेचाच होईल.
जिल्हाध्यक्ष.
नमस्कार, मी सौ संध्या संजय देठे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा Jalna तथा नगरसेविका. आपण जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अनुषंगानं मी आपल्याला असं सांगू इच्छिते की केंद्रामध्ये अं, भाजपची सत्ता आहे, त्याच्यामध्ये अं, राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि येणाऱ्या ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये अं, युतीचं जे अं, आमची युती आहे ह्या युतीमध्ये नक्कीच महापौर होईल. आणि सगळ्यात जास्त जर आनंद कुठल्या गोष्टीचा होईल तर मी एक भाजपची पदाधिकारी आहे आणि भाजपचाच इथे महापौर व्हावा अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते. आणि जे आमचे आणि हे ठरवणारे आमचे नेते आहेत तर ते ठरवतील आणि खऱ्या अर्थाने ज्याची संख्याबळ जास्त असेल, असं मला वाटतं की ज्याचं संख्याबळ जास्त असेल त्याचा महापौर होईल. आणि हे ठरवणारे शेवटी आम्ही एक कार्यकर्ते आहोत, हे ठरवणारे आमचे नेते आहेत आणि आमचे नेते जे ठरवतील ते आम्हाला नक्कीच मान्य राहील, याच्यात कुठलीही शंका नाही. मग दादा असतील, भाऊ असतील किंवा चव्हाण अण्णा असतील, हे जे मोठे नेते आहेत ते त्यांच्या स्तरावर निर्णय घेऊन कार्यकर्त्यांना आदेश देतील आणि ते कार्यकर्ते फॉलो करतील.
मी माजी नगरसेवक संताजी वाघमारे. माझी अशी भावना आहे की इथं जशी युती होती तशी राहावं आणि युतीमधून लढावं. Jalna महानगरपालिका झालेली आहे आता, पहिले नगरपालिका होती, आता महानगरपालिका झालेली आहे. क्षेत्र वाढलेलं असेल, आता प्रभागची रचना होईल. ते मोठाले आपले जे नेते जालन्याचे, महाराष्ट्र लेवलचे नेते याचे निर्णय घेतील आणि आम्हाला इथं जालन्यामध्ये अर्जुन भाऊ खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहे. त्यांचे जसे आदेश राहतील त्या आदेशाने आम्ही काम करणार आहे. ते जसे निवडणुकीला उभं करतील उमेदवार, त्या उमेदवाराच्या हिशोबानं उमेदवार उभा राहतील. ते आमची अशी भावना की युतीमध्ये लढाव, भाऊचे निर्णय राहतील त्या हिशोबाने आम्ही लढू. महापालिकेवर तर भगवा फडकणारच आहे. भगवा महायुतीमधून बी भगवा होऊ शकतो, फक्त शिवसेनेमधून बी भगवा होऊ शकतो. भगवा हा भगवा युती जरी भगवाच राहतो.
खरं तर येत्या तीन ते चार महिन्यामध्ये Jalna महानगरपालिकेची निवडणूक आणि एकंदरीत सर्वच महाराष्ट्रामधल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. Jalna महानगरपालिकेचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादा गट, खरं तर ही महायुती आहे आणि कदाचित ती महायुती म्हणून निवडणूक लढवल्या जाईल अशी शक्यता वाटते. कारण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सक्षम अशा प्रकारचं फडणवीसांच्या नेतृत्वामधलं सरकार आहे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये हे सरकार चांगलं काम करत आहे आणि म्हणून महायुतीच्या माध्यमातून Jalna शहराचा विकास होईल. तरी सुद्धा आमचे नेते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना मान्य आहे. भास्करआबा दानवे पाटील यांच्या बरोबर आम्ही त्या निर्णयाच्या सोबत असो. ते जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही निवडणुका लढण्यासाठी तयार आहोत.
महापालिका कोणत्या पद्धती महायुती काय वाटतं?
Jalna विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाची ताकद या विधानसभा मतदारसंघात आणि Jalna शहरामध्ये प्रचंड वाढलेली आहे आणि म्हणून पहिला महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असेल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
काय नाव असतं आपलं?
मी प्राध्यापक राजेंद्र भोसले.
Jalna महानगरपालिका निवडणुकीमध्ये अं, काय वाटतं कार्यकर्ते म्हणून स्वबळ लढाल की अं, युतीत लढाल?
कसं आहे, युतीमध्ये लढलं लढलं तर काय होणार की बाबा अर्धे ना अर्धे कार्यकर्त्याला न्याय मिळतो, अर्धे कार्यकर्त्याला न्याय नाही मिळणार. भास्कर आबा दानवे आणि राव रावसाहेब पाटील दानवे यांनी आता ते निर्णय घेतला तो आम्हाला कार्यकर्त्याला मंजूरच राहणार, कुठला असो तो. मग ते योग्य वेळच हे करतील.
काय वाटतं महा- महापालिकेने कोणाचा झेंडा फडकेल?
आमचा भाजपचाच फडकणार, कारण की भाजपचं काम इथं कसं आहे सगळ्यांना बघून ये. आणि दादांनी काय किती कामं केलेत. पहिले रोडचे कामं कसे व्यवस्थित होते, एक घंटा लागत होता जालन्याच्या बाहेर पडायला, आता पाच ते दहा मिनिटांमध्ये जालन्याच्या बाहेर पडतो. पूर्ण दादा आल्यापासून पूर्ण किती चांगले कामं झालेत. आणि आज हे मजदार खासदार झालेले, कोणते काम चांगले चालू आहे? एक एक रोड बनायला आठ दिवस दहा दिवस लागत होते, आता दोन दोन चार चार महिने लागायला लागले. गाड्या चालवतात रस्त्यावरून तर असे धूळ वगैरे लोकांना बिमारी व्हायची बी शक्यता आहे. पण दादा होते तेव्हा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पूर्ण कामं सगळे कामं व्यवस्थित चालत होते. आणि आखरीला आता दादा आणि भास्कर दादा अं, दानवे हे ते निर्णय घेतील ते आम्हाला कार्यकर्त्याला मंजूर राहतील.
काय नाव आपलं?
ममता कायंदे.